मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी आहे तिळाची पापडी. अगदी कुरकुरीत झालेली आहे, तोडून सुद्धा दाखवते आहे आणि खाऊन सुद्धा दाखवते आहे. अगदी कुरकुरीतपणा आलेला आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तिळाची पापडी बनवण्याकरता मी एक वाटी इथे तीळ घेतलेले आहे. विदाऊट पॉलिशचे हे तीळ आहे, अगदी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्याच वाटीने एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी वापरू शकता, पण तीळ आणि साखर सारखेच प्रमाणात घ्यायचे आहे. ही पापडी आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायची आहे, त्यामुळे मी इथे तूप घालते आहे. त्या बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता, पण बटर पेपर नसेल तर अशा प्रकारे तूप लावून घेतलं तरी चालेल. त्यामुळे वडी अजिबात चिकटणार नाही. लाटण्याला सुद्धा मी अशा प्रकारे तूप लावून घेते आहे. मी इथे नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. घरातली कुठलीही कढई तुम्ही वापरू शकता. फक्त तीळ किंवा साखर जी वितळून घेणार आहोत ती लागायला नको अशा प्रकारचाच आपल्याला कढई किंवा पॅन वापरायचा आहे. 5 ते 7 मिनिटं आपण खमंग असं भाजून घेऊयात. तीळ फुटण्याचा आवाज येतो आहे, म्हणजेच तीळ व्यवस्थित भाजल्या गेलेले आहेत. खूप आपल्याला कलर बदलू द्यायचा नाही आहे. हे काढून घेते आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 1 चमचा पाणी घालून घेते आहे. गॅसचा फ्लेम अगदी स्लो आहे. 1 वाटी आपण साखर घालून घेऊया. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे, अजिबात चिपकू द्यायचं नाही आहे. गॅसचा फ्लेम अगदी स्लो आहे. साखर वितळायला सुरुवात झालेली आहे. अगदी हात पटापट चालवायचा आपल्याला. अशा प्रकारे एक सारखा पाक तयार झालेला आहे, बघू शकता. कुठेच असं म्हणजे एक साईडला खूप करपलेला आहे आणि एक साईडला नाही असं नाही आहे, व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. या स्टेजला आपण भाजलेले तीळ घालून घेऊया. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. लगेच मी गॅस सुद्धा बंद करून घेतलेला आहे, कारण आपल्याला लाटता येत नाही, खूप कडक होऊन बसतं मिश्रण. मी पोळपाटावर टाकून घेते आहे. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडं जास्त थंड झालं तरी लाटता येत नाही आहे.
कुठे जाड कुठे पातळ नको म्हणून एकसारखं मी लाटून घेते आहे. मस्त. आता लाटल्या जाणार नाही कारण थंड झालेला आहे आणि व्यवस्थित तीळ आणि साखर एकत्रित झालेली आहे. हे गरमच आहे परंतु लाटता येत नाही आहे, कडक झालेला आहे पाक, त्यामुळे ही प्रोसेस खूप फास्ट करायची आपल्याला. अगदी एकसारखी लाटल्या गेलेली आहे, बघू शकता. थोडासा तुकडा मी तोडून घेतला होता, तो खाऊन सुद्धा दाखवते आहे. अगदी कुरकुरीत अशी पापडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर याच्या पापड्या करायच्या असतील तर हे गरम असतानाच कापून घ्यायचं आहे. मला जरा उशीर झाला, मग हार्ड होऊन बसतं. अशा प्रकारे मी कापून घेते आहे. अशाच पद्धतीने आपण याच्या वड्या कापून घेऊया.